नमस्कार, मी गणेश अशोक पिंगळे, चेअरमन, नाशिक जिल्हा पोलीस कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी. मी आज आपल्याला विरोधकांनी जे काही प्रश्न विचारले त्याचे उत्तर देण्यासाठी तुमच्यासमोर आलेलो आहे. त्यांचा पहिला प्रश्न असा आहे, पंचवटी पोलीस ठाणे येथे जी तक्रार दिली त्याबद्दल मी तुम्हाला सांगतो. आपण जे काही पाचशे रुपयाचा, लाखाला पाचशे रुपयाचा इन्शुरन्स घेतलेला आहे, इन्शुरन्स म्हणजे आपण तो मयत सभासद निधी आपल्या संस्थेतच ठेवून ती रक्कम त्यातून आपण कर्जदारांना विना विना अट, कुठल्याही शर्तीविना, अटी शर्तीविना ती कर्जमाफी देतो. ती आपली सुरुवातीच्या टप्प्यात असल्यामुळे आपण शेअर्स वजा जाता ठराव मंजूर करताना वार्षिक सभेला शेअर्स वजा जाता उर्वरित रक्कम कर्जमाफी होणार हा नियम त्यात टाकूनच आपण ती योजना राबवलेली आहे. त्यात कुठल्याही प्रकारचं हे केलेलं नाही आपण. तर मी तुम्हाला सांगतो, विरोधकांनी पंचवटी पोलीस स्टेशन इथे गेल्यानंतर ज्या योजनेस वरतून त्यांनी हे पण सांगितलं की डी डी आरने ती नामंजुरी केलेली, ती योजना नामंजूर असताना संचालक मंडळाने राबवली म्हणून आपल्या सभासदांना पासष्ट लाख रुपयापर्यंत कर्जमाफी भेटली. सदोतीस ते चाळीस कुटुंबाला ती पासष्ट लाख रुपयांची कर्जमाफी देण्यात आली. मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो की जी पावरा सरांना कर्जमाफी देण्यात आली, विरोधकांनी ज्या योजनेला नामंजूर असताना तक्रार दाखल केली ती योजना आम्ही राबवल्यामुळे पावरा सरांना साडेसात लाख रुपये कर्जमाफी भेटली. हा मुद्दा सगळ्यांनी लक्षात घ्या. ती योजना आम्ही राबवली नसती तर पावरा सरांचे साडेसात लाख रुपये प्लस बाकीचे जे सभासद आहे मयत त्यांच्या फॅमिलीकडून किंवा जामीनदारांकडून पासष्ट लाख रुपये वसूल करण्यात आले असते. हा मुद्दा तुम्ही लक्षात घ्या. त्यात जामीनदारांचा कुठलाही दोष नसताना त्यांच्याकडून सुद्धा आपल्याला ही वसुली करावी लागली असती. याची दुसरी बाजू समजून घ्या. विरोधक फक्त एकच बाजू तुम्हाला दाखवत आहे. त्यांचा दुसरा मुद्दा आहे, पन्नास रुपये मदत निधी बेकायदेशीर आहे. आपल्याला पन्नास रुपये कपातसाठी मंजुरी भेटलेली आहे, त्यात काही चुकीचं नाही. आपण प त्यातून पन जवळजवळ साठ कुटुंबाला मयत सभासदाच्या तीस लाख रुपयापर्यंत कर्जमाफी दिलेली, त्याची यादी मी तुम्हाला पी डी एफ करून टाकलेली आहे. दुसरं, जे इन्शुरन्स सगळ्यांचा भ्रम होतोय, आपण इन्शुरन्स घेतो, आपण ते पाचशे रुपये लाखाला घेऊन तो पैसा संस्थेतच जमा ठेवतो, तो पैसा परत कर्जाने वाटप होऊन सभासदांना त्याचं व्याज डबल भेटतं संस्थेला, तो आपला डबल नफा आहे. आणि आपण कर्जमाफी देताना फक्त डेथ सर्टिफिकेट घेऊन कर्जमाफी देत असतो, याचा सगळ्यांनी विचार करावा. आपला कर्जाचा व्याजदर पाच लाखापर्यंत नऊ टक्के आहे आणि आपण जे महाराष्ट्र बँकेकडून सभासदांच्या मागणीनुसार जे पर्सनल लोन घेणारे सभासद आहे त्यांच्या मागणीनुसार तो पंचवीस कोटीचं कर्ज घेऊन ते कर्ज वाटप केलं, तो दहा टक्के होता. आर बी आयचे व्याजदर वाढल्यामुळे तो अकरा झाला. तो पुढील सहा महिन्यामध्ये परत दहा टक्के होणार याची मी तुम्हाला ग्वाही देतो आणि तो अजून कमी होणार, कारण की होम लोनचे व्याजदर जे भारतात सगळ्यात स्वस्त होम लोन आहे त्याचे व्याजदर साडेआठ ते नऊ टक्के आणि आपल्या कर्जाचा व्याजदर आपल्याला दहा टक्के असल्यामुळे तो अकरा टक्के झालेला आहे. तो कमी होणार म्हणजे होणार याची आपण नोंद घ्यावी. राहिला मुद्दा एक्स्ट्रा कपात झालेल्या हप्त्यांचा, त्यात आपली चूक नसती. आपण सॉफ्टवेअरमधून जे हप्ते पाठवतो, जे आपले कारकून लोक असतात त्यांच्याकडून चुकीने, नजर चुकीने तो हप्ता कट केला जातो. तो हप्ता कट हो झाला तरी आपण मोबाईल ॲपमध्ये त्यामध्ये एक्स्ट्रा आलेले पैसे वजामध्ये दाखवतो, निगेटिव्ह पाच हजार, निगेटिव्ह दहा हजार. ते पैसे, त्याचा अर्थ असा होतो तुमचे पैसे सोसायटीकडे जमा आहेत, ते आपण लवकरात लवकर परत करण्याचा प्रयत्न करतो. पण काही सभासदांचे हप्ते लक्षात न आल्यामुळे ते तसेच राहतात, पण आपण ते तात्काळ परत केले जातात. आणि जे एक शेवटचा प्रश्न आहे की सोसायटीवर वेळ का आली? जे सभासद आपले बाहेरून पर्सनल लोन चौदा पंधरा टक्के ज्यावेळेस आपण कोविडच्या काळात होतो, आपले पैसे एन डी सी सी बँकेत पण अडकलेले होते आणि त्यावेळेस आपल्याला पैशाची गरज असल्यामुळे आपण ते पंचवीस कोटी रुपये कर्ज घेतलं आणि पाच लाखाच्या वर ज्या सभासदांना गरज आहे अशाच सभासदांसाठी आपण ती कर्ज योजना राबवली. नामंजूर योजना आहे म्हणून पोल पंचवटी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करायला जातात, तक्रार अर्ज करतात आणि त्याच योजनेमधून आपण पावरा सरांसहित पासष्ट लाख रुपये कर्जमाफी दिली म्हणून त्यावर बी बोटं ठेवतात. अशा सभा अशा विरोधकांना किंवा अशा पॅनलच्या लोकांना तुम्ही जर निवडून दिलं तर तुम्ही विचार करा की संस्थेचं पुढं किती नुकसान आहे. तरी सदर कामामध्ये काही त्रुटी असल्यास आम्ही आपल्या सूचनांची योग्य ती नोंद घेऊन पुढील काळात योग्य निर्णय घेतला जाईल. मी सर्व सभासदांना सांगू इच्छितो की आपल्या संस्थेला वीस हजार प्लस जी एस टी असं तेवीस ते चोवीस हजारापर्यंत भाडं आहे. विरोधक जे सांगत आहे पस्तीस हजार, साफ चुकीचं आहे. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो, जागा घेण्यामध्ये ब्लॅक मनीचा पण इश्यू येतो, बाजारभावाचा पण विषय येतो, त्यामुळे थोड्याशा अडचणी येतात. तरी मी तुम्हाला परत एकदा विनंती करतो, विरोधकांच्या कुठल्याही भूलथापांना बळी न पडता संचालक मंडळाने मागील पाच वर्षात केलेल्या कामाची पावती म्हणून तुम्ही त्यांना पुढील या पाच वर्षात सुद्धा पूर्ण बहुमताने निवडून द्यावे ही नम्र विनंती. धन्यवाद.